काला हत्ती आहे का गोरा हत्ती आहे कंचा आहे?
सफेद हत्ती.
सफेद हत्ती घाला चालल्या जरा. दिवाळीला कानान तेल नव्हतं टाकला ना?
हो, एकच आहे.
नाही.
नाही टाकला ना, म्हणून आवाज कमी होतो. मम्मीला जा आता लगेच सांग, तेल टाकायला सांगले सांग.
हा, चालेल.
तुमचे काका लागतात, त्यांचे मामा लागतात का? अरे तुझ्यासारखं आता मत आहे सगळ्या बाजून. कॉफी आहे का? फिल्टरवाली आहे का? कशी होय?
साखर कमी आहे पण.
Three two one start. तू शर्ती बिर्ती बघायला गेलता का काय?
नाही, उपास चालू आहे माझा.
मग गमछा बिमछा घालून आले. उपास चालू आहे का? बाटल्यात पितं तिथं प्रतीकची आठवण आले का काय? नाद केला कडक. टँगोची शपथ बरोबर आले.
नाही, थांबा ना. जेवण जेवण बिवण करून जा.
नक्की थांबू का? नाही, नको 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 बाबा, आज आज उपास आहे.
मटन भाकरी मागवल्यात, ऑर्डर केलं. आज चतुर्थी चतुर्थी आहे.
जी नव्हती मनान ती पण आणली दारान, जी होती मनान ती पण आणली घरात.
दारा घरा मग मस्त.
बाकी बरं आहे का? तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्र आज पुन्हा एकदा मयूर संच्या बिल्डिंगच्या खाली. कारण विषय काय आहे माहिती आहे का? विषय जरा टॉपचा आहे. कपडे वगैरे कसं घेतलं नुसतं सफेद सफेद, त्याच्यावर तुम्हाला थोडासा समजला असेल, नसेल समजला तर हाव ना मी सांगायला. विषय काय आहे, जरा शेटलो काय मोठी खरेदी गेले. काला हत्ती आहे का गोरा हत्ती आहे कंचा आहे?
सफेद हत्ती.
सफेद हत्ती घाला चालल्या जरा. विषय जरा टॉपचा आहे, कंचा हत्ती आहे तर समजेल तुम्हाला, कारण मला समजलं नाही नक्की काय आहे.
युट्यूब चॅनल आहे,
मोठा नाही.
काय?
युट्यूब चॅनल आहे तुमचं.
हो हो, तुला माहीत नाही का?
काय नाव युट्यूब चॅनलचं?
हां, Parth Wayle, Parth Wayle vlogs, Wayle vlogs, Parth Wayle vlogs.
युट्यूब चॅनलचं नाव काय? Parth काय? Parth Wayle बोलो.
तुम्ही दिवाळीला खरंच सांग कानान तेल नव्हतं टाकला ना?
हा,
दिवाळीला कानान तेल नव्हतं टाकला ना?
हो, एकच आहे.
नाही.
नाही टाकला ना, म्हणून आवाज कमी होतो. मम्मीला जा आता लगेच सांग, तेल टाकायला सांगले सांग.
हा, चालेल. मग मग ये घरी आल्यावर ये मग.
समजला तुला काही? समजलं का?
Parth Wayle,
Wayle vlogs,
Parth Wayle vlogs.
हा जाऊन लगेच बघा का. बघला ना, असा विषय असतो. बारीक बारीक पोरा विचारतो जरूर बरा वाटतं. आई किशोर रिक्षा घेऊन आले? नाही नाही, गाडी घेऊन आले. तू शेट आहे ना तो, रिक्षा नेल का तो? गाडी शिव जमत नाही शेटला. चालत फक्त दोनच ठिकाणी तो चालत जातो, कुठं ते कमेंट नका करू. बाकी बरं आहे का?
बरं आहे.
बाकी बरं आहे. आला आला शेट, आला शेट आला. शेटची अशी ग्रँड एंट्री. आता गाडी धावली नाही रे आई. चाला सगळे सफेद सफेदच दिले. हो असा का असा गंभीर विषय. तर विषय कसा आहे माहिती आहे का? सगळ्या गोष्टी कसं आपण बरोबर नेतो ना, गाडी बिरी घ्यायचा असला मॅनेजमेंट प्रॉपर असतो ना. पण आमचा कसा आला काय जसं ना गेला तर जाऊ दे, आहेत त्या गोष्टी बऱ्याच. हार पहिले घेता आला नाही का तुला? हार पहिले घेता नाही आला काय?
नाही ना, टाइम भेटला नाही तिथं.
हा,
शिवमंदिरला गेलो होतो, नाही भेटला.
यांचे आहो गेले आता तिकडे आणायला.
हे फार छत्री, छत्री ही छत्री ते.
नवरा गेले काय जाऊ कला.
किशोरला तीन वाजता म्हणा सोराचा होता, पण आता इथंच आम्हाला वाजले ना अडीच. गंभीर विषय. खोल ना आता छत्री. आता आम्ही आलो कुठे आलो माहिती आहे का? फुल मार्केटला आलो कल्याणच्या. आता जिथं हार येतल्या तर मग तिथे किती वाजता पोचू काही आयडिया नाही. जसं असेल तसं असेल, ब्लॉग लास्ट परत बघा. काही तरच आहे का बाबा? गाडी पण आपली मध्ये नाही, जाऊन दे, ऍडजस्टमेंट करून घेईल तो. आमची माणसं हार झाला गेली ती ना, हार जेवण आले ना आता.
करा येतो घालायला.
आणि भाऊ बोलतोय, तू बोलतो भाऊ करीसच नाही बोलतो, ही सगळी बोलतो तरी बात खरी का?
केला ना भाई, साडेतीन हजार बोलला, तीन हजार घेतला.
ए पाचशे रुपये कमी करून आणले ना यांनी.
नाही, इथं फुल मार्केटला आलो, हार घेतलं आपल्या देवाला हार घेतले,
मयूर पाचशे रुपये कमी केले फक्त यांनी.
काय पाचशे जास्त कमी करा तुम्ही असतो तर.
देवाला हार घेतले हार.
हा ना यो मयूर, मयूर कसा हे पण यार लागले का तुला? आवरा भाऊ असतो का? एवढा डायलॉग आमचा फिक्स असतो, पण जाऊन दे.
आठशे रुपये लय झाले ते.
बायकोचा फोन आला काय?
नाही दादा, नाही ठीक आहे, बघू आता कधी कधी.
दादाचा आहे का? नाही तर पाच पाच मिनिटाला फोन येतो. अहो कुठे आहेत पोऱ्याला अर्थ जाऊन दे आता, ज्याची ज्याला संसार ज्याच्या त्याला माहित असेल.
हो
आता न जास्त भाषण देता डायरेक्ट आता पोचू आपण डेस्टिनेशन वर, जिथं जायचं तिथं.
हो हो ए गाडी आले बघ.
तर अशा प्रकारे पोचलो आता आम्ही शोरूमला आणि आमची माणसं उतरता गाडीच्या जरा पाऊस आहे ना, मग त्याच्यामुळे गडबड होतं जराशी. माणसांचं काम एक पण बरोबर नाही हो. बोलो गाडी गाडी घ्यायला चाललं, हार पहिला ना तसं तो पण नाही आणला. आता तवरे लांब जाऊन हार घेतला ना गाडीनं हार विसरलेलं.
म्हणजे मयूरच्या लग्नासारखं काम केलंय.
हा आली आहे भोगाशी, आता जाऊन दे, आता काय बोलू नाही शकत आपण, गंभीर विषय. सागर भाई ये ना पटापट, तू मेन माणूस आहे. सगळे सफेद कुर्ते घेतले, सागरना मीच जरा वेगळं आहे ना सागर, जाऊन दे जरा जरा वेगळे वालक पाहिजेत ना रे. मयूर संचा मामा पण आले इथं. मामा बरे आहेत ना? तुमचे काका लागतात, त्यांचे मामा लागतात का? अरे तुझ्यासारखं आता मत आहे सगळ्या बाजून.
समज रे हो.
हा समजलं आता काय. राज तू नको तसा दादा बादा करू हा काही. बरं ना बाकी बादशाह एकच आहे इथं सागर भाई. तुमची तुम्ही काशी घाला तिकडं. बाकी सर ओके ना? त्याला माहिती आहे टाईम लागणार आहे म्हणून शेट पहिलेच बसले. आणि ते आपल्या मुशावरती कर ना जरा असा. आता कसं जरा बरोबर वाटतं ना? कशा वापस एकदा ग, कशा कशा शा हां शाबास. त्याला मी नाही सांगलेला तीन वाजेपर्यंत बोलतो तुला घरा सोडीन, नाही सोडली तर केसा करून देईल. बावीस हजाराची जरा ऑफिसमधली माणसं आल्या. हे दुर्लभ कश्यपची माणसं आहेत काय? गँग मोठी वाटते. तो राहुल पाटीलच बनवून आले डायरेक्ट, गमछा बिमछा घालून आले, काही शर्तींच्या डायरेक्ट उतरवले की इकडे.
तोच गमछा येतो राहुल पाटील तोच आहे. कालावाला
बरं आहे, विषय गंभीर आहे. आलं आलं सात बारा नाव करायचं पेपर आलं, कॉपी आले बाबा.
नक्कीच.
नक्कीच का?
आम्हाला माहित आहे ना, आम्ही हात नाही घातला तरी आमचा दादा पहिलेच आमच्यासाठी कॉफी काढून ठेवेल. आभारी आहोत. जे ते बघ सातबाऱ्याचा पेपर आले आणि सगळे नावं करायला लागतील आता.
हो, आम्ही चाय का कॉफी ते समजत नाही.
तू काय नक्की काटेल ते
फेस काम आहे, शॅम्पू टाकून आणलेला.
उसा रश तो शॅम्पू बोलतो.
बरं आहे. बाकी ए, बाकी सह्या राहिला का?
तिचा बघ ना, तिच्या सह्या लागतील ना. आम्ही कशाला आलोय?
साक्षीदार आले.
झाले या.
काय झालं माहिती आहे का, तर आम्ही रील काढण्यासाठी जरा काढीत होतो व्हिडिओ, पण आम्हाला शेटला काही जमत नव्हता. म्हणून तवरण ह्यो माणूस भेटला भाई, तो बोलतो त्यांचाच माणूस आहे, काढून देता रील, बोलतो लगेच काढून देईल. कपला विषय दादा, समजलं का नक्की काय? उसाचा रस आहे का काय?
त्या समजा नाही, उसा जरासं कॉफी का चाय.
तुम्हाला मोठ्या मोठ्या जायची सवय काय?
कॉफी.
कॉफी आहे का? फिल्टरवाली आहे का? कशी होय?
साखर कमी आहे पण.
वहिनीला थोडासा डाऊट होतो नक्की कसल्या सह्या करता, म्हणून वहिनी स्वतः वही बघायला आले काय, बघून घ्या ना. सातबारा डायरेक्ट नावा दुसरी का फिरायचा. हा मग माझा बारीक लक्ष आहे बघा. हे नुसते कॅमेराला इकडून यो तिकडून यो इकडून, याचा कवर बघूनच दिवस चालले. तुझं त्याचे
मोबाईल तुझा आहे पण कवर माझा आहे.
जे हे कालच्या होलीचा सातबारा झाला, आता वरच्या होलीचा बाकी राहिले. पहिला अजून आहे का
का- काका गाव नावा करते त्याला काय त्याला कॉफी प्यायला आणली खाली
तुझा काय? <laughs> टँक टाकू का? अरे गणेश काका कुठे तुम्ही? अरे काय एवढी मोठी खरेदी ना तुम्ही गायब, याला काय अर्थ आहे का? कुठे दुकानात आहे का?
दुकानात आहेत.
आज तरी दुकान बंद ठेवायचा होता. किती कमवायचा कमवायचा किती बरं? आई शिल्पा शेट्टी हे कोणीच नाही आले तुम्ही?
एकदा क्रॉस चेक करा ना.
नाना लढू नको, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. हे काय काय आहे या?
म्हणजे जे याच्या भावेशच्या नावावर कागदपत्र ते बा यांच्या ताब्यात देण्यात आले.
हा
मयूरकडे
असं असं आहे का? आले इकडून गेले तिकडून, बाकी बरं आहे का?
चालवल तो भावेश, पण ते प्रॉपर्टी याच्या नावा हातात
मला भेटवली पाहिजे वरात चालूशील का? असं आहे का?
केली पाहिजे.
<laughs> वेगळा विषय आहेत पण थोडा मी मिस केला, जाऊन दे. मिस नाही म्हणजे मी काय बोलतो ते या ए चुकला चुकला चुकला, अरे गोलमेल झाला, जाऊन दे.
मिस्टर इंडिया नाही या कोण बोलतो तुम्ही?
राजभाई बाकी ओके का आपला? जमल ना राजभाई? व्हिडिओ काढूनच दिवस चालले ना त्याचं. ठीक आहे वापस चालले आम्ही, कारण आता व्हिडिओ करायची आहे.
शोरूमच मामाचा आहे.
शोरूमच मामाचा आहे का?
मग
म्हणून मामा हा?
बात खरी आहे का? बात खरी आहे का?
मग मामा तर.
मग तसं मी पण सांगतो, आमचं मामूस पनवेलच, पनवेल आमच्या मामाच आहे. अरे thank you दादा. जाऊन दे आता, काय त्या गोष्टी बऱ्या आहेत. वापस बाहेर आलो, पाऊस पडतं पण व्हिडिओ करायचे ना, मग टेन्शनच नाही. हो बोलो.
नक्कीच.
नक्कीच. एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा डायलॉग तोच फिरवतो. आणि त्या साईडला चालू व्हिडिओ करायचा रासू बादशासारखा नाही. विषय काय आहे, असं चाललो आम्ही एकदम बादशासारखं, कारण व्हिडिओ करायचे ना आम्हाला ना. तिकडे करता पोरा व्हिडिओ, टॉपचा विषय, गंभीर विषय. तर चला न टाइमपास करता डायरेक्ट जाऊ आता आपण आतमध्ये. दादा तू शर्ती बिरती बघायला गेलता का काय?
नाही, तो उपास चालू आहे माझा अय्यप्पा स्वामीचा.
मग गमछा बिमछा घालून आले. उपच चालू आहे का? हां बराबर. मला वाटलं राहुल पाटीलला काय असं फॉलो बिलो करता का?
राहुल पाटील पण गेलेला तिथं.
हां असा विषय आहे का?
हां, मग तिथंच जाणार आहे, अठरा तारखेला जाणार आहे मी.
वापस किती दिवसाचा उपवास असतो तो?
एक्केचाळीस दिवसाला.
टॉपचा विषय आहे, कारण मी बघितलं जाम ठिकाणी ना. आज जरा बरं दादाला इचरून दे विषय काय नक्की. बरं आहे. बाकी चप्पल नाही घालीत ना?
नाही नाही.
गंभीर विषय आहे. काय बोलतो?
नंतर नंतर काढू, थांब ना.
काय नंतर काढतो? डायरेक्ट गाडीच बाहेर घे.
गाडी काढ, डायरेक्ट गाडी बाहेर. नाही ते आठशे आलो आहे, मजा आली असती.
इथं इथं मजा नाही काय?
नाही, तिथं मजा नाही.
बाहेर जायचं का डायरेक्ट?
बाहेर बाहेर.
फटाकडे पावसान वाजवायचं का?
नाही, आता पाऊस पण थांबल.
भावीच्या मयूरच्या लग्नाला सगळ्यात फटाकडे नंतर बोललो होतो.
पोरले त्याला महत्व आहे.
मग फटक्यात
हां मग हां फटक्यान पोरले त्याने.
फटक्यात फटाकडे
लगीन लगीन बिगीन झाल्यानंतर वापस प्रोजेक्ट लावला ना फटाक्याला लास्टला.
असं
मग
कोण आहेस तू? डॉन म्हणतात डॉन.
गारको गारको गार काय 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 कर पाण्यातला.
गायकर पाण्यात बोबरीज वॉलिंग, वातावरण थंड असिंग the Babri is walling.
काय कर बबली बबली
Three two one start.
चला चला आरती.
आरती चालू आहे का? चला गणपती बाप्पा मोरया. जेवणाची सोय बाजूलाच केले, लगेच जेवून जा. हो बोल हो.
नक्कीच.
ए मयूर नाची व्हिडिओ बा.
बाबा मयूरची व्हिडिओ मेन करायला लागेल. मयूर हसत हसत केली तरी चालेल, असं काही टेन्शन नाही. मेन माणूस आहे आमचा, नीट व्हिडिओ जे बाबा, टेन्शन नाही ना कोणा बोबरी वॉलिंग. Is नाकाला तुम्हाला लाल कुंकू लागिंग ओके का? बघू इकडं तरी लागिंगच. तर भाईची फरमाईश आहे, गाडी वापस कपडा टाका बोलतो म्हणा. कशी उरवायची बोलतो, कशी उरशील अशी? बरं विषय गंभीर आहे. फोटोकार नाद केला सागर भावानी. चल हे टाक स्टेटसला टाक.
याला नाकाला का
या सागर भाईला पण झाकायला आमच्या
ए उरवायला जायला सांगा निघाल बाहेर त्यातली.
वापस टाकायचा, वापस उरवलं.
वापस. मग मयूरला तसं करून असं करायचं आहे ना.
नव नवरी नवरी नाकाला जिंकले.
नवरी झाकल घेतली.
अरे असं काय
हा
चादर टाकायला सांगा.
वापस टाकली यार.
वासू बरं आहे ना?
बरं बरं.
हा अशी अशी
ए तिकडे फेकून देशील.
कुठं मग बघ तुझी इच्छा असेल तिथं.
पोट आतमध्ये
आपला कलिंगड घ्या. हा बस शाबास.
केदा
हा येऊ दे, जे वाराजे वाराजे.
स्टार्ट.
अरे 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 ओरली ओरली.
आवडली वाली बात.
नाद केला भावा तुम्ही, नाद केला, नाद केला कडक. टँगोची शपथ बरोबर आले.
टँगोची शपथ.
एक्साइटमेंट बघ व्हायची.
थोडं दिवसांनीच नेलो मला नाला.
मला ना लईच नेल का. हे उल्हासनगरची ट्रॉफिक टॉपचं आहे, गाडी लावेल कुठं?
फक्त तिथं हा
आटत नाही आपण ते.
ब्रेकवरती पाय ठेव. मधला तो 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 हा. अरे हा पाय तिथं ठेव ब्रेकवरती. हां हां, दाब पूर्ण.
अरे शिकशील घे.
हा बटन दाब.
देव चावी जाऊ का?
हां.
हे पोरं कोणी साईडला?
अरे चालू झाली चालू झाली चालू झाली.
हां, काहीच करू नका, गाडी कुठं जाणार नाही. हा सोड.
आता लाव दरवाजा, लाव सीट बेल्ट ना, जा डायरेक्ट.
बस पाया पड फक्त. ठीक आहे, डन.
आपला विषय चला.
चले.
दादा काय आले, आठवण येते का वहिनीची?
असं काय नाही, जरासा मंत्र बोलणार होतो पण ते पूजा झाली अगोदर. मग काय मला काय म्हणा पाकिट भेटायची मतलब भरजीचा.
ते जरा गंभीर विषय दिसतंय काहीतरी. काय बाटले कशा बा, सामान कसा बसेल त्या बघताय का?
मग तेच चालले, अरेंजमेंट चालले. कसं इथं किती बॉक्स बसतील किती नाही.
अरे पण उल्हासनगरला ट्रॉफिक एवढी असतील कुठे लावशील? मायाच्या इथं दुकानाला लावशील ना, शामूच्या इथं लावशील का?
अशी वर्षी ओरड नाही बोलतो. बॉक्स बिक्स नको बोलू.
हा बॉक्स म्हणजे बिस्लरीचं, त्याच्यानंतर चिवड्याची पाकिट आहेत. बॉक्स मध्ये काय बॉक्स? तू काय वेगळा समजतो का? किराणावाला आमचा पोऱ्या. बॉक्स कसलं पण असू शकतात, छोटे बॉक्स पण असू शकतात, मोठे बॉक्स पण असू शकतात. डालीचं तुरीचं इशारावाले हो सामान्य शाबा.
बिस्किटचा पुरा.
चालून दे, गंभीर विषय आहे, तुम्हाला नाही समजणार कारण मनात समजेल ना. ज्यांना समजलं त्यांनी कमेंट करू नका. रास मारीन नाही तर ओबल हो ओ ओबल बोलतो, नक्कीच बोलतो.
हो बोल हो.
या जाऊन झाला पा आनंद भावाला एवढा झाले, दोघं बिलगले नवरा बायको.
ते दोन दिवसापासून झोपला नाही.
अरे भाई कमी कमी
दोन दिवसापासून झोपला नाही.
झोपला नाही दोन दिवसापासून. कोण बोलला? गाडीचं स्वप्न होता. नंबर प्लेट पण लागलं भाई. नंबर आपण गाडी घ्यायची तेव्हा काय नंबर प्लेट टाकत आपला?
नंबर थांब, आपण ना आता ना दिमाग लावू डायरेक्ट, नंतर बघू.
हां दिमाग लावू ना डायरेक्ट.
Direct triple zero three.
नाही, थ्री वन थ्री सेवन गाडीचा नंबर, तोच नंबर आपला सेम.
हां
तोच तोच V I P V I P number भाई.
V I तोच आपल्या गाडीला आहे, बाईकला तोच घ्यायचा return.
शाबास शाबास.
Three one three seven.
समजलं राज, तू काही पण डोका नको लावू. सागर भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
मला आपल्या गाडीचा नंबर तोच लावू ना, थ्री वन थ्री सेवन.
सागर भाई दादा शेवटला बसले गाडीत. दादा शीटबीट ओके आहेत का?
मग एकदम व्यवस्थित कम्फर्टेबल.
उभी काढ रे व्हिडिओ. थेट जी नव्हती मनान ती पण आणली दारान, जी होती मनान ती पण आणली घरान.
दारा घरा मग मस्त,
बाकी बरं आहे का? बाकी मस्त आहे ना? कसं वाटतंय, कम्फर्टेबल?
एकदम कम्फर्टेबल.
मग यानं जाणार का सामान? गहू चाऊल नको?
नाही याच्यात नाही, नको.
मग फॉर्च्युनर घ्यायची का त्याच्यासाठी?
हा.
हा मोठी बात झाली, मोठी बात झाली. दादा झेल नक्की शंभर टक्के.
ते सनरूफ कॉल, सनरूफ कॉल,
तो बघ
सनरूफ पॅनोरामिक आहे भाई, ते पण ऑटोमॅटिक आहे गाडी भाई.
भाई विषय ना ते का कोणी घेतले माहिती आहे ना?
होई रे
नाही एरिया गणेश शेटची गाडी आहे. नाना बोल, नाना बोल.
बाबा.
हा बाबा काय नाना नाना. <laughs> आता आमच्या गणेश काका तिकडून व्हिडिओ कॉल करून बघतात. टॉपचा विषय झाले, पोराई शेवटला करून दाखवला. विषय गंभीर आहे, पक्की मोठी स्टोरी आहे, का तरी बॉडकास्ट बनवायला लागेल. हो बोल हो.
हो मग.
हो मा सगळं बाटल्यात पितं तिथं. प्रतीकची आठवण आले का काय?
फिट करायचे एक्सेसरी वरचे डोर वायझर वगैरे आहेत ना, ते काढले, ते लावायचे ते लाव.
काय करायचे? हां पुन्हा एकदा तुझं अभिनंदन.
धन्यवाद बाबा आणि तुमचा खूप खूप आभार
मंडल तुमचा आभारी.
कशाबद्दल?
इथपर्यंत आमची साथ दिल्याबद्दल.
आईच्या गावान
पुढे पण अशीच द्या, पुढे पण अशीच द्या साथ.
म्हणजे मला
तुला अरे त्याला काय वेगळा आहे का?
याला पण दे.
तुका वेगळा आहे का? दुसरा युनिट आहे, घेऊन जा ना आता, दे लगेच दे.
गाडी भेट गाडी भेटेल ना चालवायला?
बाटल्या कुठे आहेत? बाटला कुठे बा?
माझी तीच मी दुसऱ्यांदा चालवायला.
मामा जाऊ का मामी?
नाही, थांबा ना.
नक्की दाबू का?
जेवण जा आता.
जेवण बिवण करून जा.
नाही नको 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 बाबा, आज
मटन भाकरी मागवल्यात, ऑर्डर दिला.
बाबा बाबा.
आज उपास आहे
आज चतुर्थी, चतुर्थी आहे.
आणि मामाचा मामाचा शोरूम आहे, काय टेन्शन नाही.
आणि आमच्याकडे ओरिजिनल बुवा पण आहे.
मामाने लगेच सोय करून ठेवलेली.
पाहिजे असेल तर लगेच ऑर्डर देतो.
नको नको नाही नको, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम.
टाटा वारू का?
नको नको तवरा नको.
टाटा नको सध्या, कियाच बरी.
बात तर खरी आहे. चला मग.
टाटा आहेत आपल्याकडे, टाटाचे आहेत तुला आपल्याकडे.
हा तर चला मित्र, अशा प्रकारे आपल्याला झाले टाइम, येतो आम्ही.
ए भावा
अरे वेळ आहे काय तिथं दुसरी सुपारी आहे, मला ब्लॉग बनवायला नको जाऊ का, गावांचा गणपती आहेत.
फोन कर आल्या, फोन कर आल्या.
तर ठीक आहे मित्र, चला मग अशा प्रकारे आता चाललो आम्ही कुठे माहिती आहे का? घरा.
हे मग आपली गाडी निघाल कशी?
आणि विषय असा आहे की आज आहेत गणपती विसर्जन, पण यो ब्लॉग आहे ना आपला, यो विसर्जनचा नंतर येणार आहे. जरा गंभीर विषय आहे, कारण विसर्जनचा टाका लागेल, दोन तीन ब्लॉग पेंडिंग आहेत, कंटिन्यू बनवायचे, जागा करायची, एडिटिंग करायचं पॉसिबल होणार ना त्याच दिवशी, म्हणून नंतर येईल ब्लॉग. विषय गंभीर आहे, विषय टॉपचा आहे.
मला मोबाईल
जायचा का? तशाच पुढच्या अशात का गाडी निघाल ना, त्याचा हरवाल्याला आवाज दे, त्याला बोल का गाडी करते ना, हा तोच तो.
गाडी कशी निघाल? ते तार रुपये तारवाला नाही, तारवाला.
तर ठीक आहे मित्र, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आता भेटतो डायरेक्ट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ असेल तो खरा खरा मला खरंच सांगतो माहीत नाही, जो असेल तो तुम्ही पण बघा ना, मी पण दाखवेल.
किशोर पासून सुरुवात होईल, किशोर पासूनच सुरुवात होईल.
हा सुरुवात झाला असं वाटते त्याला, पण काही पण मध्ये काही पण येऊ शकतो. चला मित्र, सबस्क्राईब करून टाका.
हे तुझं आहे का माझं आहे?
फोन असेल आमच्या शेमशेम विषय गंभीर. चला बाय बाय.